आज आपण गणपती बाप्पाची गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे गणपती बाप्पाची पृथ्वी प्रदक्षिणा. एकदा काय झाले, कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती बसले होते आणि बाजूलाच कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पा हे दोघेही खेळत होते. खेळता खेळता त्यांच्यात भांडण सुरू झालं. ते दोघेही भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्याकडे आले. कार्तिक स्वामी म्हणाले, आई, हा मला खेळू देत नाही ग, नुसता खोड्या काढतो. त्यावर गणपती बाप्पा म्हणाले, नाही ग आई, मी असं करेन का? दादाच मला खेळू देत नाही. दोघांचं म्हणणं ऐकून घेतल्यावर भगवान शंकर आणि माता पार्वती एकमेकांकडे पाहून हसले आणि त्यांनी दोन्ही मुलांना जवळ बोलावले. गंमत म्हणून दोघा भावंडांमध्ये स्पर्धा ठेवली. भगवान शंकर म्हणाले, हे बघा मुलांनो, पृथ्वी प्रदक्षिणा करायला वेळ लागतो. तुमच्यापैकी जो पहिला पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करेल तोच श्रेष्ठ ठरेल, तोच जिंकेल. हे ऐकून दोघांनाही खूप मज्जा वाटली. पृथ्वी प्रदक्षिणा करायला दोघेही तयार झाले. कार्तिक स्वामी त्यांच्या वाहनावर म्हणजेच मोरावर स्वार देखील झाले. आई, बाबा, ह्या गणपतीला हरून मी आत्ता येतो बघा पृथ्वी प्रदक्षिणा घालून, असं सांगून तो निघाला सुद्धा. गणपती मात्र कोणत्याच घाईत दिसत नव्हता. गणपतीने आपल्या आई-वडिलांना वंदन केले आणि त्यांच्याभोवती एक प्रदक्षिणा घातली आणि पुन्हा साष्टांग नमस्कार केला. पार्वतीने त्याला म्हटले, अरे बाळा, तुझा भाऊ कितीतरी पुढे पोहोचला असेल आणि तू इथेच. त्यावर गणपती स्मितहास्य करत म्हणाले, तुम्ही दोघंच माझं जग आहात आणि तुमच्याभोवती प्रदक्षिणा घातली म्हणजे पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्याप्रमाणे आहे. हे ऐकून शंकर पार्वतीला गणपतीचे कौतुक वाटले. त्यांनी गणपतीला म्हटले, तू खरंच बुद्धिमान आहेस. आता संपूर्ण जग तुला बुद्धिदाता म्हणून ओळखेल.